कानाखालचा तमाशा. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यांमधील एकलासपूर गावांमधील एक सत्यकथा आहे. एकोणीसशे पासष्ट साली सोनारिया गावी घडलेली आहे. गावातील पन्नास टक्के लोकांचे कुलदैवत हे सोनारी सिद्धनाथ आहे. प्रत्येक वर्षी गावातील लोक बैलगाडी, सायकल किंवा चालत जायचे. गावातील कमीत कमी तीस ते चाळीस लोक एकलासपूर, पंढरपूर, बाबुळगाव, शेटफळ, बावी, लवळ, कुर्डुवाडी, परांडा मार्गी जात असायचे. जाण्यासाठी दोन दिवस, यात्रेत दोन दिवस व माघारी येण्यासाठी दोन दिवस असे सहा दिवस लागत असायचे. असेच एकोणीसशे पासष्ट साली गावातील तुकाराम, गणपत, श्रीरंग, पांडुरंग, सिद्धनाथ, राम असे सहा जण चालत चालत सोनारीला देवासाठी गेले होते. सोनारी गावात दोन दिवसांनी ही सर्व मंडळी पोहोचली. यात्रा उत्सव मोठा असल्यामुळे तमाशा, पडद्यावरील चित्रपट, पाळणे, खेळणी, गोल्ड रेटील मोटारसायकल, भविष्य सांगणारे गाढव, मिठाईची मोठी मोठी दुकाने, भांडी, कपडे व इतर अनेक दुकाने मोठ्या प्रमाणात आली होती. मित्रमंडळांनी देवाचे दर्शन घेतले. सर्वांनी मिळून सोबत आणलेली भाजी भाकरीचे जेवण केले. यात्रेत रात्री नऊ वाजेपर्यंत मनसोक्त फिरले. गावातील ब्याच लोकांच्या, पाहुण्यांच्या गाठीभेटी झाल्या. चहापाणीही झाले. रात्री नऊ वाजता सर्वजण गावाबाहेरील मोकळ्या पटांगणामध्ये झोपण्यासाठी गेले. झोपण्यासाठी जागा स्वच्छ केला व आणलेले सोबतचे अंथरूण टाकून सर्वजण गप्पा मारत बसले. गप्पा मारता मारता रात्रीचे साडेनऊ वाजले. शेजारी दोनशे फूट अंतरावरती तमाशा होता. तमाशामधील कलाकार माईकवर वरडू लागले. ढालगाव तमाशा मंडळ सादर करीत आहे. पुढारी चांगला पण बाईनी ताणला. तमाशा तंबूमधून ढोलकीचा आवाज येत होता. तिकिटांची विक्री जोरात होत होती. तिकीट फक्त पंचवीस पैशाला होते. त्याकाळी लोकांना पंचवीस पैसेही नीट मिळत नव्हते. ढोलकी व गाणी जस जशी ताल धरू लागली तशी तिकीट विक्री जोरात सुरू झाली. रात्री दहा वाजता बरोबर गणगवळण चालू झाली. तमाशा सुरू झाला. विनोद, बाईची आदा पाहून मंडळी शिट्ट्या वाजवू लागली. फेटा उडवू लागली. तसेच काही लोक पैसाही उधळू लागली. गणपत सर्वांना मानाला, थू, आपल्या जन्मावर आपल्याकडे पंचवीस पैसे नाहीत. पंचवीस पैसे असते तर मी पहिल्यांदा तमाशाला गेलो असतो. सर्वजण म्हणाले, आमच्याकडे असते म्हणजे आम्ही काय गप्प बसलो असतो काय? रात्री साडेदहा वाजता तिकीट विक्री बंद झाली. दरवाजा बंद केला. तमाशाला जोर येऊ लागला.
ढोलकी ताल धरू लागली. बायकांच्या पायातील घुंगरू शांत वातावरणात जास्तच वाजू लागली. सर्व मित्रांनी अंग टाकले होते, परंतु गणपतला काय द निघेना. सर्व मित्रांना सांगितले, मी तंबू वर करून चोरून माशांमध्ये शिरतो. जर मी लवकर नाही आलो तर तुम्ही एक एक जण तंबू वर करून चोरून आतमध्ये या. बायकांच्या पायातील घुंगरू शांत वातावरणात जास्तच वाजू लागली. सर्व मित्रांनी अंग टाकले होते, परंतु गणपतला काय द निघेना. सर्व मित्रांना सांगितले, मी तंबू वर करून चोरून माशांमध्ये शिरतो. जर मी लवकर नाही आलो तर तुम्ही एक एक जण तंबू वर करून चोरून आतमध्ये या. बायकांच्या पायातील घुंगरू शांत वातावरणात जास्तच वाजू लागली. सर्व मित्रांनी अंग टाकले होते, परंतु गणपतला काय द निघेना. सर्व मित्रांना सांगितले, मी तंबू वर करून चोरून तमाशामध्ये शिरतो. जर मी लवकर नाही आलो तर तुम्ही एक एक जण तंबू वर करून चोरून आतमध्ये या. गणपत तंबूजवळ गेला. तंबूच्या फटीतून पाहिले, आतमध्ये तमाशा बघतच राहावा अशा प्रकारे चालू होता. प्रेक्षक टाळ्या वाजवत होते. फटीतून पाहत होता. कोणी नाही असे समजून तंबू वर केला व खालून आतमध्ये शिरला. तमाशातील मंडळाचे लोक तंबूच्या प्रत्येक खांबाला एक माणूस लक्ष ठेवून बसला होता, कारण प्रत्येक गावात असे बरेच लोक चोरून शिरत असायचे. गणपत धाडस करून खाली वाकून तंबूमध्ये शिरू लागला. तमाशामध्ये आत राखण करणाऱ्या माणसाने हे पाहिले. चांगला आत येऊ दिला व गछीला धरून जोरात आतमध्ये ओढले. ओढल्या ओढल्या गणपतच्या कानाखाली जोरात जाळ काढला. काढ चाराणे. गणपतनी भीत भीत चार आणे काढले आणि गपचीप दिले. प्रसाद नेण्यासाठी ठेवलेले चार आणेही गेले. चार आणेही गेले, कानाखाली ही एक मिळाली. आता पूर्ण तमाशाच पाहून जाऊ असा विचार केला व तमाशात पुढे जाऊन बसला. अर्धा तास झाला, गणपत काही तमाशातून अजून आला नाही. तुकारामाचे मन चलबिचल होऊ लागले. बहुतेक गणपतला कोणीही पाहिलेले नसेल, आपणही तसेच जाऊया म्हणून तुकारामाने ही तंबू वर केला व आतमध्ये शिरला. शिरल्या शिरल्या पहारेकराने त्यालाही आतमध्ये ओढला व गणपतप्रमाणे त्याच्याही एक कानाखाली दिली. चार आणे वसूल केले व गणपत शेजारी नेऊन बसवले. गणपतने तुकारामकडे पाहिले व हसू लागला. काळा बावरा झाला. गणपत, खरं सांग, तुलाही चापट दिली का?
गणपत उसने हसू आणून नाही मी आलो तेव्हा कोणीच नव्हते. तुकारामाचे निम्मे लक्ष तमाशावर तर निम्मे लक्ष गणपतकडे, कारण चापट खाल्लेली गणपतने पाहिली होती. गावात जाऊन सांगितले तर, असा विचार करून तुकाराम ही तमाशा पाहू लागला. तुकाराम पंधरा मिनिट झाले तरी येईना म्हटल्यावर श्रीरंगही तंबू जवळ आला. तंबू उचलला व आत शिरतो ना शिरतो तोपर्यंत पहारेकरणी आत ओढून घेतला. गणपत व तुकाराम प्रमाणे चार आणे देऊन एक कानाखाली मिळाली आणि निराश झाला, कारण त्याला कानाखाली मारतानी दोघांनी पाहिले होते. पहारेकरणे त्यालाही हाताला धरून त्यांच्या शेजारी बसवले. तमाशा पाहत पाहत मध्येच गणपती व तुकाराम श्रीरामकडे पाहून हसायचे. श्रीरंग खाली मान घालून बसला. श्रीरंगने दोघांनाही विचारले, तुम्हाला मारले का रे? हे आम्हाला नाही मारलं बाबा, तूच एकट्याने मार खाल्ला. श्रीरंग आता तमाशा पाहून लागला. पंधरा मिनिट झाले तर श्रीरंग बाहेर येत नाही म्हटल्यावर पांडुरंग व सिद्धनाथांनीही विचार केला, आतमध्ये कोणी नाही बहुतेक, तिघेही बाहेर येत नाहीत, चल आपण दोघे आतमध्ये एकदाच जाऊ. दोघांनीही तंबू वर केला व आत शिरताच दोघांनाही आत ओढून घेतले. आता मात्र गणपत, तुकाराम, श्रीरंग वाट पाहत होते. तेवढ्यात पहारेकरांनी दोघांच्या कानाखाली एक एक वाजवली. चार चार आणे घेतले व या तिघांच्या शेजारी नेऊन बसवले. गणपत, तुकाराम, श्रीरंग तयारीतच होते. मोठमोठ्यांनी हसू लागली. पांडुरंग व सिद्धनाथ नाराज झाले. खाली मान घालून तमाशा पाहू लागले. आपल्याला चापट लावलेली तिघांनीही पाहिले, तरी पण ना इलाज असल्यामुळे तमाशा पाहत बसले. गणपत, तुकाराम, श्रीरंग, पांडुरंग, सिद्धनाथ तमाशा पाहत बसले आहेत म्हटल्यावर रामाला काही दन निघेना. रामाने विचार केला, हे पाच जण मनसोक्त तमाशा बघत बसलेत, मी काय घोडा मारला आहे, चला मी पण जातो म्हणून राम तंबू जवळ आला. आतील अंदाज घेतला. तंबू वर करून आत शिरतो ना शिरतो तेवढ्यात पहारेकरांनी आत खेचला आणि कानाखाली दिली व चारा आणे वसूल केले. रामाने वर पाहिले तर हे पाच जण एकटक रामाकडे पाहून हसू लागले.
राम नाराज झाला, खाली मन घातली. आपण या पाच जणांपुढे मार खाल्ला, हे पाच जण मात्र आम्हाला काहीच माहीत नाही असं जोरात हसत होते. रामा म्हणायचे व जोरात हसायचे. हसण्याच्या नादात कधी तमाशा संपला हे समजलेच नाही. हसत हसत जिथे मुक्काम केला होता तिथे आले. रामाने मार खाल्लेला पाच जण जणांनी पाहिला होता. दुसऱ्या दिवशी चालत परतीचा प्रवास सुरू झाला. पाच जण एकीकडे व राम एकीकडे. हे पाच जण रामाकडे बघत जोरात हसायचे. हसता हसता गावापर्यंत प्रवास कसा झाला हे समजलेच नाही. गावाजवळ आल्यावर रामाने सर्वांना शपथ घातली व सर्वांना विचारले. तेव्हा सर्वांनी मान्य केले, आम्हालाही असाच प्रसाद मिळाला. असा होता कानाखालचा तमाशा. अशा अनेक कथा ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.